कुणीतरी आमच्या हिंदुस्थानमध्ये येतंय म्हणून गावागावातली लेकरं बाजूला घ्यावीत, त्यांना मोटिवेट करावं. वय वय झालंच तर एकवीस बावीस तेवीस पंचवीसच्या आतमधली सगळी गँग जवळ घ्यावं सगळ्यांना आणि सगळ्यांच्या मस्तकात घालावं. ये गोरे लंगोर इंग्लैंड से आए हराम ज़ादे कहीं के, इन सब लोगों को इस हिंदुस्तान के उखाड़ कर फेंक देना चलेगा. कौन कौन आएगा मेरे साथ स्वतंत्रता दिलाने के लिए? जो स्वतंत्रता हमारे छत्रपति शिवाजी महाराज ने दी थी, यही स्वतंत्रता हमें फिर एक बार लानी है. हमें आजादी चाहिए, आजादी. हे लेकरांनी जागा करावं धुळे सगळ्यांना, कोणाला? गावाला. आणि इंग्रजाच्या कानावर खबर पोहोचावी. कोणी? त्यांच्या सैनिकांनी. कर्नल साहब, ओ Bhagat SinghrajguruSukhdev Batukeshwar Dutt और जतीन दास और क्या नाम है उनका, चंद्रशेखर आजाद, बहुत खतरनाक इंसान है. और, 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 सर उनको बहुत जल्द से जल्द से अरेस्ट करना पड़ेगा. Bhagat SinghrSukhdev और क्या नाम का उन बच्चों का, Rajguru. Please the quick fast immediately arrest him. This time is money, नाही तर पोसाना कोणी. जितने जल्द हो सके उन लोगों को कैद करो मिस्टर नारायण. अहो कैद करायचंय, कैद. भगतसिंगचं लग्न जमलं होतं बरं का. तरुण मुली तरुण मुलं ऐका, भगतसिंगचं लग्न जमत होतं. एका बागेमध्ये त्याच्या होणाऱ्या पत्नीची आणि भगतसिंगची भेट झाली. भगतसिंग त्यांना म्हणाला, I mean ती त्याला भगतसिंगला म्हणाली ती, जी आप हमें बहुत पसंद आए, हम आपके साथ संसार रचाना चाहते हैं, हम आपको आपके साथ शादी करना चाहते हैं. निलेश महाराज, भगतसिंगने एक उत्तर दिलं, I am so sorry, वो क्या है कि मैं आपके साथ शादी भी कर सकता था, लेकिन मैंने मेरी जिंदगी किसी और के नाम की है. और बात दरअसल ये भी सच है कि मैंने मेरी जिंदगी जिसके नाम की है उसी को ही हमने दिल दिया है.
दिल दिया है ना जीने के ए वतन तेरे लिए.
दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए.
वाह, अरे सुनते हो वो क्या कि मैंने जिसको दिल लिया है, जान भी उसको हम देंगे. तिने विचारलं, कोणाला? वाहेगुरु जी की फतेह, वाहेगुरु जी की खालसा. इस भारत माँ को स्वतंत्रता दिलाने के लिए हमने हमारी जान निछावर की है. अहो, त्या मुलीला पाहिलं असतं तर कोणी म्हणलं असतं, जा दे म्हणून इकडे बसून वाटत आज आधी. एवढं सौंदर्य, एवढी जवानी, एवढं तारुण्य, एवढं आयुष्य सोडून संसार प्रपंचात.
उड्या मारायच्या टाकून हे कुठं मातीसाठी आपण दोघांनी मारायचंय? नाही ना राव थोडे सर, हा विचार आमच्या Bhagat SinghrajguruSukhdev यांनी नाही केला. पण कुणीतरी कानामागून आला मोठा झाला, हे आपल्या हिंदुस्थानला कधीच सहन झालं नाही. आणि हे जर सहन झालं असतं तर मराठ्याला आरक्षण मागच मिळालं असतं. फक्त जरांगे पाटलाला हे श्रेय मिळू नये याच्यासाठी चाललेला खोटं आहे. कारण आपलं आयुष्य राजकारणात गेलं, आपल्याला काही शक्य नाही झालं. हे जरांगे कानामागून आलं आणि याच्यामुळे मिळत मग तर ह्यो बाप झाला आपला. म्हणून आपल्या खेकड्याची अवलाद हिंदुस्थानमधली कधीच मारायची नाही. ते बावस्कर म्हणून एक दलिंदर आलंय, बावस्कर नाही ते बावळटकर. चार महिने गप बसलं, त्याच्या हातून पाणी नाही प्याला, कॅमेऱ्यासमोर अपमान झाला म्हणून त्याचा बदला घेण्यासाठी नंतर पेटून उठलं. अरे तुला जर खराच विरोध होता ना तर पहिल्यापासूनच करायचा ना. काय चार महिने सहन केलं. नंतर ते दुसरं एक आलं कोपर्डीच्या प्रकरणामधलं, रडू रडू कॅमेरा पुढे सांगायला लागलं, ह्या खेकड्याच्या अवलादीत, कसल्या का खेकड्याच्या अवलादीत, आणि खेकड्याच्या अवलादीच्या नाग्या तुम्ही आम्ही उपटून फेकून देणं गरजेचं. तुमचं वैयक्तिक काही असू द्या ना राव, काही असू द्या, तुमचा तुम्ही घोळ घाला. यश अर्ध्या पावलावर दोन पावला येऊन टेकलंय, पण आपले मराठी नाही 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 काय करणार? पहिल्यापासून आपले माणसंच लय चांगले. एक शिगे पाटील बरं का, माणसंच लय चांगले. आपले माणसं आपल्या माणसाचे पाय ओढायला चांगले पाटील. आपले माणसं आपल्या माणसाला आयुष्यातून उठवायला चांगले. आपले माणसं कोल्ह्या कुत्र्यांचे पाय चाटायला चांगले. आपले माणसं आयुष्यभर त्यांची थुंकी उंजळी झेलून चाटायला चांगले. पण आपले माणसंच लय पहिल्यापासून चांगले. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
आणि हेच झालं बरं का, हेच झालं गांधीच. किती दिवसापासून मी स्वतंत्रता मिळवतोय, मला यश नाही आला. Bhagat SinghrajguruSukhdev कुठून आले पोरा? इंग्रजांनी त्याला विचारलं, बघ गांधी पाटलाला विचारलं, कहा दीजिए, बस आपकी एक इजाजत चाहिए. आ, इस कागजात पर एक दस्तखत कीजिए. आ, आपने दस्तखत कर दिया. भगत सिंह और राजगुरु सुखदेव को जान से उखाड़ कर फेंक देंगे हम. प्लीज मी हेल्प. सही करा. चष्म्यातून पाहून नीट वाचलं, सही केली, तारीख ठरली. Bhagat SinghRajguruSukhdev. बावीस तेवीस वर्षाचे तरुण मंडळ ऐका. अरे प्रत्येकाचा जन्म वेगवेगळ्या कारणासाठी झालाय रे. अरे नुसता संसार प्रपंच करण्यासाठी जन्माला आलेला नाहीये तुम्ही आम्ही. प्रत्येकाला जन्म येण्याचं कारण वेगळं आहे. संत जन्माला येण्याचं कारण वेगळं, देव जन्माला येण्याचं कारण वेगळं, महापुरुष जन्माला येण्याचं कारण वेगळं, तुम्ही आम्ही जन्माला येण्याचं कारण वेगळं. आणि संतांनी आमच्या सांगितलं, आम्ही जन्माला आलो हे जे वाटायचा वाटा चांगलं झाडून काढायला आम्ही जन्माला आलो.